सीकेपी बँकेवर रिझर्व्ह बँकेनं घातलेल्या निर्बंधामुळे खातेदारांना 6 महिन्यातून फक्त एकदाच 1000 रुपये काढता येत आहेत. त्यामुळे खातेदारांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय.
सीकेपी बँकेची अधोगती होऊ नये यासाठी रिझर्व्ह बँकेने 6 महिन्याचे निर्बंध आणखी 3 महिन्यांनी वाढवलेत. त्यामुळे खातेदारांची गैरसोय तर होतेच, मात्र आता पिळवणूक सुरू झाली आहे.
100 वर्षांची परंपरा असलेली सीकेपी बँक, अनेकांनी विश्वासानं आपल्या आयुष्याची पुंजी या बँकेत ठेवली. बँकेची आर्थिक स्थिती बिकट असल्याचं सांगत 6 महिन्यांपूर्वी सीकेपी बँकेवर रिझर्व्ह बँकेनं आर्थिक निर्बंध घातले. आता ते निर्बंध आणखी 3 महिन्यांसाठी वाढवण्यात आलेत.
माध्यमातून दिलंय सीकेपी बँकेच्या कारभार रिझर्व्ह बँक खुश. जर रिझर्व्ह बँक खुश होतं तर आम्ही खातेदार अजून दुखी का? हा खातेदार आम्ही दुखी का? पूर्ण दिवाळी आमची दुःखामध्ये गेली एकदम, काही आमच्याकडे मिळालं नाही का? इथे सुख कागदावर दिलून फायदा काय? आमच्या घरात आमच्या खिशामध्ये कुठे पैसे आले? आमचे पैसे कुठे आले त्याच्यामध्ये? म्हणजे पेपरवर फक्त आम्हाला दाखवत राहायचं का? मग या अगोदर रिझर्व्ह बँक कुठे गेली होती? बरं, दंडात्मक कारवाई कुठे झाली यांच्यावरती? संचालक मंडळावर दंडात्मक कारवाई कुठे झाली? अजून स्टाफ पूर्ण भरलेला आहे आतमध्ये, पूर्ण पगार चालू आहे त्यांचा, आमच्या घरात पैसे नाही आहेत.
आम्ही तर असं जाहीर विनंती करतोय सगळ्या मीडियाला किंवा की ज्या ज्या लोकांनी जी थकीत कर्जेदार असतील, जी कोण मोठी माणसं असेल, त्यांची आम्हाला लिस्ट द्या. आम्ही त्यांच्या घरावरती धावाबोल करतो आणि त्यांच्या घरासमोर आम्ही निदर्शनं करून जे आम्हाला आता दिवस आले ते त्यांना दिवस आम्हाला दाखवावे लागतील, तेव्हा कळेल की त्यांना की ॲक्च्युली आम्हाला घरामध्ये काय प्रॉब्लेम होतोय.
सीकेपी बँकेच्या अनेक खातेदारांपैकी एक सुषमा भोगटे. त्यांचा शाळेत जाणारा 12 वर्षांचा मुलगा आणि त्या एवढंच त्यांचं कुटुंब. सुषमा भोगटे यांनी आपली आतापर्यंतची पुंजी या बँकेत ठेवली. मात्र बँकेच्या ढिसाळ कारभारामुळे औषधोपचारासाठी पैसेच नसल्यानं त्या गेल्या 6 महिन्यांपासून अंथरुणाला खिळल्यात. एवढंच नाही तर त्यांना त्यांच्या मुलाच्या शाळेची फी भरण्यासाठी सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
हॉस्पिटलला जायचं होतं, पैसे नाही माझ्याकडे. डॉक्टर म्हणतो हॉस्पिटल ॲडमिट हो, मग पैसे कुठे एवढे तरी 5-6 हजार तरी लागते ना हॉस्पिटलला, जास्त पण लागणार. मग मी हॉस्पिटलला पण नाही गेलो आहे. आता एक तर ते खूपच आपलं हालत एवढी बेकार आणि CKP काय सांगत ना, 15,000 तुमचे पास झाले, पण 15,000 बनवून तिकडे येणार पैसे, तुमच्या हातात नाही येणार. शाळेची फी पण, शाळेची फी काय मी अर्धा तिकडून माफ होतो ना, म्हणून मी हे केलं ना. आता एवढं म्हणजे ताकद नाही ना, उभं राहायची पण ताकद नाही आहे.
गोराईमध्ये राहणारं विनया गिरकर यांचं हे कुटुंब. घर बांधण्यासाठी नातेवाईकांकडून घेतलेली लाखोंची रक्कम त्यांनी सीकेपी बँकेत ठेवली. मात्र 2 दिवसांतच बँकेवर निर्बंध लागू झाल्यानं आता घर कसं बांधायचा हा प्रश्न गिरकर कुटुंबियांसमोर उभा ठाकलाय. यावर विनया यांच्या पतीनं नोकरीचा राजीनामा देऊन मिळालेली रक्कम घराच्या कामासाठी वापरली.
बँकेत म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं bank व्यवस्थित वगैरे सगळं चालू आहे आणि एप्रिल 1 तारखेला आम्ही आमच्या घराचं काम करायला सुरुवात केली, पूर्ण रिन्युएट करायला. आणि बँकेत माझ्या मुलीचे पैसे वगैरे आणून आम्ही CKP बँकेत 30 एप्रिलला जमा केले. 1 एप्रिलला, 1 मे म्हणून बंद होतं. 2 एप्रिलला आम्ही सकाळी बँकेत फोन करून सांगितलं की आम्हाला एवढी अमाऊंट काढायची आहे, कारण त्यांच्या रूलप्रमाणे ते पैसे आधी सांगावे लागतात की तुम्ही आम्हाला फोन करून सांगा. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्हाला 1000 मिळेल. त्यामुळे आम्ही एकदम घाबरून बँकेत पळत पळत गेलो की काय प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी सांगितलं की रिझर्व्ह बँकेने असं असं हे केलं आहे, तुम्हाला पैसे काढता येणार. त्यामुळे.
सुषमा भोगटे असतील किंवा विनया गिरकर, सीकेपी बँकेच्या खात्यांमध्ये ज्यांची स्वप्न अडकून पडली आहेत अशा अनेक खातेदारांपैकी ही वानगी दाखल काही उदाहरणं. मात्र बँकेच्या व्यवस्थापनाला यावर काहीही बोलायचं नाही.
शंभरी पूर्ण केलेल्या सीकेपी बँकेवरती अनेक खातेदारांनी विश्वास ठेवून आपल्या आयुष्याची कमाई या बँकेत ठेवली. मात्र या बँकेच्या ढिसाळ कामकाजामुळे या खातेदारांना आता नरक यातना भोगाव्या लागत आहेत. कॅमेरामॅन अनिल निर्मलसह Raju Sonawane, जय महाराष्ट्र, मुंबई.